Oh, oh, oh. फेमस झाला आणि त्याला फेमस करण्याच कारण एकमेव म्हणजे माझे बंधू आंदुभाऊ म्हणजे राहुल शिंदे यांनी असाच काही व्हिडिओ टाकला सगळ्या महाराष्ट्राच्या हृदयावरती राज्य केलं हाय नाही मग कॅमेरामॅन साठी जोरदार टाळ्या जो कुणी अंधारात असेल त्याला उजडत आणायचं काम कॅमेरा करत असतो आणि हा कार्यक्रम चिल्लर पार्टी कडे बघाय पोरा हा कार्यक्रम पंच कमिटी बाभळगाव पुरता सीमित नाहीये हा कार्यक्रम लाईव्ह आहे कोमल पाटोळे चॅनल सर्च करा तुम्हाला दिसेल हा कार्यक्रम आणि पूर्ण सुद्धा बघत आहे हा कार्यक्रम म्हणून म्हणायचा आहे संगी घेऊन कमिटीने सत्कार करण्यासाठी तयार राहायचं हे गाणं झाल्यानंतर संगीत गीत नर्मदा लीला ने भाग्य जी सूरीला आहे सगळे जण बर का बारके मोठे लहान मोठे म्हातारी महिला मंडळ सगळ जी जी खंडोबावर प्रेम करते ज्यांनी मनापासून हा कार्यक्रम घेतला आहे आणि ज्यांना मनापासून देवावर प्रेम केले त्यांनी दोन्ही हात वर करून म्हणायचं आहे इकडचे खिशातले हात असले नाही थंडी वाजायला